नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. मग 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये अखेर हरभऱ्याचा बाजार 15 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये अखेर 15 तारखेनंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला आपण या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी 5200 पासून 5500च्या दरम्यान.
मग 15 तारखेनंतर असं काय घडणार की 200ची तेजी ही 100% येणार? लक्षात घ्या, सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावर आहे. सरकारला मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून सरकार हमीभाव 5650 रुपयांवरती 15 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी सुरू करणार आहे. सरकारच्या या खरेदीमुळे हरभऱ्याच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार मिळेल आणि आधारामुळे हरभऱ्याचा बाजारभाव सुधारेल. शिवाय सरकारने पिवळ्या वाटाण्यावरती मागच्या वर्षी जे आयात शुल्क 50% होतं त्याला 0% केलं होतं, ते आयात शुल्क 1 मार्च 2025 पासून पुन्हा 0% वरून 50% गेलंय आणि सरकार याला 50% पुन्हा 0% करण्याच्या मनस्थितीत व परिस्थितीत नाही. आणि कुठंतरी याच्यामुळं काय होणार आहे की आपल्याला या दोन कारणामुळे 15 तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारभावात 100% तेजी येताना दिसणार आहे. ही तेजी 200 रुपयाची असणार आहे आणि या तेजीमध्ये हरभऱ्याचा जो बाजारभाव सध्या 5200 पासून 5500च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला 5300 पासून 5700च्या दरम्यान दिसणार आहे. मग 15 तारखेनंतर 200ची तेजी आली तर आपण काय करायला हवं? जर हमी भावाच्या खाली बाजारभाव असेल तर आपण सरकारला विक्री करा, हमी भावाच्या आसपास असेल तर खुल्या बाजारात विक्री करा. पण एवढं सांगणं की जून महिन्यानंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा 100% आपल्याला जो आहे तो 6000 पार होताना दिसणार आहे. म्हणून कास्तकार बांधवांनो, हरभऱ्याची जी विक्री आहे तर मला वाटते जून महिन्यानंतर जर केली तर आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. एकदा विचार करून बघा, आर्थिक आपण नियोजन लावताना पैशाची गरज केव्हा आहे ते लक्षात घेऊन विचार करून विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.